तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर 22 ऑक्टोंबर 2025 रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पाऊस हा कसा असेल, हवामान हे कसं असेल याविषयीची माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने नवीन पद्धतीने अपडेट केलेली आहे आणि तीच माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा आणि हा नकाशा आहे, यावरील माहिती आहे 22 ऑक्टोंबर 2025 रोजीची, जी की हवामान अंदाज प्रादेशिक हवामान अंदाज यांनी ही अपडेट केलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता सुरुवातीला येथे आहे गडचिरोली, त्यानंतर चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, बुलढाणा, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी या सर्व जिल्ह्यामध्ये प्रादेशिक हवामान केंद्राकडनं येलो अलर्ट हा देण्यात आलेला असून येथे विजेचा साईन देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा अर्थ असा आहे की या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा पाहायला मिळेल, पण तेथे विजेंचा कडकडाट देखील पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने 22 ऑक्टोंबर रोजीच्या हवामान अंदाजाविषयी माहिती देत या नकाशावरती दिलेली आहे. त्यानंतर आता उर्वरित जिल्हे आणि यामध्ये एक अजून एक जिल्हा आहे की ज्या फ्रेममध्ये बसल्या न कारणामुळे आपण इथे सेपरेट घेत आहोत, त्यामध्ये आहे सिंधुदुर्ग. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सेम अशा प्रकारचं हवामान, अशा प्रकारचा पाऊस हा असणार आहे. येथे देखील येलो अलर्ट असून येथे देखील विजांचा कडकडाट हा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही उर्वरित जिल्हे पाहू शकता की ज्यामध्ये असणार सोलापूर, त्यानंतर बीड आहे, जालना, छत्रपती संभाजीनगर व त्यानंतर परभणी, हिंगोली आणि त्यानंतर असणार रायगड. हे असे जिल्हे आहेत की येथे ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा देण्यात आलेला आहे. पण येथे विजेंचा कडकडाट होण्याची शक्यता आहे, कारण येथे विजेचं कडकडाटाचं साईन जे चिन्ह आहे ते देण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की येथे बरसल्या तर थोड्या हलक्या सरी या बरसतील, पण विजेंचा कडकडाट हा 22 ऑक्टोंबर 2025 रोजी पाहायला मिळेल अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने येथे दिलेली आहे. त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्हे पाहूया की ज्यामध्ये वाशिम, अकोले, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारदरा, गोंदिया, त्यानंतर असणार येथे पुणे, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि त्यानंतर अहिल्यानगर. हे जे सर्व असे जिल्हे आहेत की येथे फक्त आणि फक्त ग्रीन अलर्ट आहे, नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे. परंतु येथे कशाही प्रकारचं चिन्ह साईन जो ढगाचा असेल किंवा विजेंच्या कडकडाटाचा असेल तो काही देण्यात आलेला नाही. याचा अर्थ असा आहे की या सर्वच जिल्ह्यांमध्ये की जेथे आपण लाल टीक केलेली आहे त्या सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान हे कोरडं असणार, पाऊस हा कोरडा असणार. या सर्व ठिकाणी पाऊस हा पाहायला मिळणार नाही. परंतु तुम्ही पाहू शकता हा जो प्रादेशिक हवामान केंद्राने प्रसिद्ध केलेला 22 ऑक्टोंबर 2025 रोजीचा नकाशा आहे आणि यावरती संपूर्ण पद्धतीने हवामान अंदाज हा देण्यात आलेला आहे.
तर यावरूनच आपण हवामान अंदाजाची विषयी की हवामान अंदाजविषयीची माहिती की 22 ऑक्टोंबर 2025 रोजी राज्यात हवामान कसं असेल याविषयीची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर ही माहिती समजली असेल, आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.